नमस्कार. 5 ऑगस्ट आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा वाढदिवस. प्रथम तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोकण दर्पण या साप्ताहिकीने आमदार साहेबांच्या बद्दल एक निश्चल या ग्रंथाचं लोकार्पण करत आहेत, त्याबद्दल कोकण दर्पणचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन. नक्कीच माझ्या मनातले प्रशांत दादा म्हणजेच त्यांची ओळख साधी राहणीमान आणि उच्च विचार, ती त्यांच्या घरातूनच त्यांना वारसा लाभलेला आहे. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असेल यांच्या माध्यमातून आपली 2009 पासून जी राजकीय पार्श्वभूमी आमदार साहेबांनी चालू केली, त्याच्यात प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आपली प्रतिमा बिंबवलेली आहे. आणि एक चांगला व्यक्ती, चांगला माणूस आणि चांगला राजकीय हा कसा घडतो हे प्रशांतदादांकडून आपल्याला शिकण्यासारखं आहे. आज मी राजकारणात असताना आमदार प्रशांत ठाकूर साहेबांकडून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या, सवरण्यासारख्या आणि जपण्यासारख्या शिकायला भेटल्या. साध्या साध्या गोष्टीमधून आज आपल्याला कसं जगता येतो आणि साध्या साध्या गोष्टीमधून कसा माणूस घडतो हे आमदार साहेबांकडून आपल्याला शिकायला भेटतो. आणि नक्कीच आमदार प्रशांत ठाकूर साहेब हा एक पनवेलला चांगला नेतृत्व भेटलेला आहे. आज पनवेल ही विस्तारित होत आहे, पण अनेक जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन कसं जगायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, कसं वागायला पाहिजे हे शिकवत असतात. आज आमदार साहेबांच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो किंवा प्राथमिक क्षेत्र किंवा आपले आध्यात्मिक क्षेत्र असो, आध्यात्मिक क्षेत्रात बघायला गेलो तर एकही असा मंदिर नसेल की त्या मंदिरामध्ये आमदार साहेबांचा आर्थिक की सामाजिक वाटा नसेल. म्हणजे राजकीय राजकारण करत असताना माणसाशी जुळलेली नाल ही प्रत्येक क्षेत्रात आमदार साहेबांनी चांगली उमटवलेली आहे. आणि आम्ही काम करत असताना त्याच पावलावर पाऊल टाकत आपल्याला कसं नवीन नवीन काही गोष्टी आपल्या नेत्याकडून शिकायला भेटतात हे आम्ही शिकत असतो. नक्कीच येणाऱ्या काळात आमदार साहेब यांना दीर्घ आयुष्य आणि निरोगी आयुष्य आणि भरभराटीचं आयुष्य जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि नक्कीच जसं म्हणजे आपण बोलतो की जसं झाड तसं फल, त्याच पद्धतीत लोकनेते रामशेठ ठाकूर हे राजकारणापेक्षा जो समाजाशी निगडीत असलेले प्रश्न असतील की सगळ्या समाजाशी जुळलेली नाल असेल ती कुठेही तुटलेली नाही, कारण त्यांच्या कार्यातून ती गोष्ट दिसत असते. कारण आपण बघितलेलं आहे की लोकनेते रामशेठ ठाकूर हे दोन वेळा खासदार होऊन सुद्धा तिसऱ्यांदा खासदारासाठी उभे राहिले नाही, कारण सोडण्याची क्षमता ही दानवत लागते, ती ही रामशेठ ठाकूरांमध्ये आहे. कारण ती फक्त दानवत आर्थिक असेल, सामाजिक असेल असं नाही, तर राजकारणासारखा एक आज एक वेळ नगरसेवक झाल्यानंतर दुसऱ्यांदा नगरसेवक होण्याची अपेक्षा असते, पण दोन वेळा खासदार होऊन इतक्या मोठ्या दिग्गजांना पराभूत करून सुद्धा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांनी ही दानवत ठेवलेली आहे की राजकारणापेक्षा समाजकारण हा मोठा आहे आणि समाजकारणाचा वारसा हा मी जपणारच आणि तोच वारसा आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांना लागलेला आहे. आणि जे मी बोललो की दानवत ॲक्च्युली ते मातीशी जुडलेले एक व्यक्तिमत्व आहे. कारण आज कर्मवीर भाऊराव पाटील स्कूल असेल साताऱ्यापासून आज कुठलाही क्षेत्र असेल तर अजूनही त्या परिक्रमामध्ये चालणारे लोकनेते रामशेठ ठाकूर आहेत, त्या विचारावर धारावरच चालणारे लोकनेते रामशेठ ठाकूर आहेत. म्हणजे कमवा आणि शिका या संघटनेशी जुळलेले, ज्या लहानपणापासून जुळलेले, अद्याप सुद्धा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब त्याच संघटनेशी जुळून, त्याच विचारधारेशी जुळून आज योग्य त्या जनतेला, नागरिकांना, समाजात ज्या ज्या गोष्टीसाठी गरज लागेल त्यासाठी आपण उपयुक्त पडलो पाहिजे, ही विचारधारा ही लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांची. आणि तीच विचारधारा जोपासत आमदार प्रशांत ठाकूर साहेब हे विकसित पनवेल बनवत आपली लोकांशी नाल कशी जुळून राहील आणि त्याच विचारधारेवर आज आमदार प्रशांत ठाकूर साहेब चालत आहेत. नक्कीच लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील किंवा आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, यांना जोहरी आपण बोलतो की त्यांना पारखण्याची क्षमता आहे, माणूस व्यक्ती म्हणजे घडवण्याची क्षमता आहे. एखादुऱ्या माणसामध्ये ती घडवण्याची क्षमता असते, तशी आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्यात घडवण्याची क्षमता आहे. माझी कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना ठाकूर फॅमिलीचे जे ऋण आहेत की जेणेकरून मी राजकारणात येता वेळेस लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी पहिला तिकीट हा माझा जाहीर केला होता, कोणत्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना, आणि त्यांच्या विश्वासाला आणि याला कधी तडा जाऊन देणार नाही. मी त्यावेळेस बोललो, आजही त्याच याच्यात मी काम करत आहे. आणि शिवाय मी पहिल्याच टर्ममध्ये मला सभापती पद दिला, जिल्हा नियोजन पद दिला आणि योग्य पद्धतीत मान सन्मान. आणि ठाकूर फॅमिली मी वारंवार बोलत असतो, ही राजकीय पार्श्वभूमीच्या पलीकडे आपुलकी प्रेम हे जपण्याचं काम करत असते. कार्यकर्ता नसून समजून आपला घरातला कुटुंबचा एक भाग आहे असं पूर्ण फॅमिली ही आमच्याबरोबर राहत असते. त्यामुळे आम्ही कार्यकर्ते नगरसेवक असू तो भाग वेगळा, पण ठाकूर फॅमिलीचे एक सहकारी आहोत हे आम्हाला एक अभिमान वाटतो. आणि अशाच याच्या पुढेही ठाकूर फॅमिलीच्या बरोबर आम्ही नक्कीच आमदार साहेबांना सगळंच तर परमेश्वराने त्यांना दिलेलं आहे, पण त्यांना दीर्घ आयुष्य आणि चांगला निरोगी आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या काळात सुख समृद्धी आणि आनंदात राहो हीच मी परमेश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद.